नका करू गाजावाजा कृषी प्रधान देशाचा, नका करू गाजावाजा कृषी प्रधान देशाचा, रोज बर्बाद होतो इथं राजा मातीचा. अहो कागदी योजनेनं आता भागायचे नाही, कारण भिकेला आलाय इथं राजा मातीचा. आणि नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक दहा विषय सादरीकरण करत आहे, शेतकरी राजा पदवी मोठेपणाची. मित्रांनो, आपण जमलेले इथं त्यापैकी बऱ्यापैकी शेतकरी पुत्र हा शेतकरी हा आणि आपल्याला आपल्या शेतकरी परिस्थिती संपूर्णपणे त्या ठिकाणी जाणीव आहे. आज जर पाहिलं तर आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे, परंतु हे आपलं दुर्दैव आहे की आपल्या या कृषीप्रधान देशामध्ये जर सर्वात जास्त हाल, सर्वात जास्त आत्महत्या जर कोणी होत असतील तर ते शेतकऱ्याचे होतात. आज आपण दोन हजार तेवीसची सुरुवाती सहा महिन्याची आकडेवारी जर पाहिली तर पंधराशे पंचावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आपलं जीवन संपवलं. मी आपल्या सर्वांना विचारतो, कोणाला आत्महत्या करा वाटते हो? आपल्या घरचा करता धरता माणूस तीन दिवस जर बाहेरगावी गेला तर आपल्या घरच्या व्यक्तीला करमत नाही. आणि इथं ज्या घर ज्या व्यक्तीवर घराची संपूर्णपणे जबाबदारी असतो तो व्यक्ती अचानक आपल्या समोरून निघून जातो. कारण कशामुळे? तर चुकीच्या अर्थव्यवस्थेमुळे, चुकीच्या कार्यपद्धतीमुळे. आणि आपण हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्वात जास्त मेहनत जर कोण्या क्षेत्रामध्ये असेल तर तो शेतकरी आहे आणि शेतामध्ये आहे. आज जर आपण पाहिलं तर कापसाचे भाव दहा वर्षा अगोदर सात हजार रुपये प्रति क्विंटल होते आणि आज दहा वर्ष गेल्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा कापसाचे भाव आहेत किती आहेत? काप बोंडअळीचा पाच हजार रुपये, पाण्याचा साडेपाच हजार रुपये आणि चांगला चांगला भाव आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तेच जर आपण बाकीचं पाहिलं तर दहा वर्षापूर्वी जे भाव अर्ध्या किमती होते ते दुप्पट आता झालेले आहे. आपण सोने, चांदी, नाणे, लोहा, लोखंड, इलेक्ट्रिक सामान हे संपूर्ण जर पाहिलं तर याचे भाव दहा वर्षात आज दुप्पटीने वाढलेले आहे. परंतु शेतकऱ्यांचा एका पिकाचे भाव मला दाखवा की ते दुप्पटनी काय थोडेशी भावांसुद्धा वाढले असेल. आज जर पाहिलं तर आपण सोयाबीनची बॅग घ्यायला जातो, आपण त्या ठिकाणी खरीप हंगामामध्ये चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलनं आपल्याला ते बॅग घ्यायला लागते वीस ते पंचवीस किलोची. आणि इथं एक क्विंटलचं सोयाबीन आम्ही विकतो तेव्हा आम्हाला चार हजार रुपये मिळतात. म्हणजे कंपन्यांची भला करायचं आहे शासनाला की सरकारचा भला करायचा आहे हे आम्हाला एक वेळ स्पष्ट करून द्यायचं, म्हणजे आमचे डोळे उघडतील की आम्ही नेमकं कोणाच्या मागे चाललेलो आहे. जेव्हा आम्ही बिजवई कृषी सेवा केंद्रामध्ये घ्यायला जातो चौदा ते पंधरा हजार रुपये प्रति क्विंटलनं यावर्षी बिजवई मी स्वतः विकत घेतलेली आहे. आणि जेव्हा शेतकऱ्यांची बारी येतो, जेव्हा शेतकऱ्यांना नंबर येतो तेव्हा आपल्याला काय भाव दिला जातो? चार हजार बेचाळीसशेची जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. आणि या भावामध्ये जर शेतकरी शेती करत असेल तर आपल्याला विचार करायचा आहे की आपण शेती स्वतःसाठी करत आहोत की दुसऱ्यांसाठी करत आहोत. आज जर आपण पाहिलं तर जवळपास सर्वच पिकांच्या हमीभावाच्या खाली शेतकरी आपलं स-, जेवढे समजा शेतपिकाचे भाव असतील ते आलेले आहेत. परंतु नेहमी नेहमी शेतकऱ्याला जर या कृषीप्रधान देशामध्ये आंदोलन करायची वेळ असेल तर हा कृषीप्रधान देश आहे की व्यापारी प्रधान देश आहे हे आमच्या शासनाने एक वेळ आम्हाला स्पष्ट करून द्यायला पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर एक ग्रॅमचं सोन्याचं, अ, कण जो आपल्या डोळ्यांना दिसत नाही त्याचा भाव आज सहा हजार रुपये प्रति ग्रॅम आहे.
आणि एक क्विंटल सोयाबीनचं पोतं जे आपल्या दोन माणसाच्यानं उचलले जात नाही त्याचा भाव आज काय आहे? चार हजार रुपये, बेचाळीसशे ते पंचेचाळीस रुपये. त्या ठिकाणी व्यापारी आपल्या बापाची इज्जत काढतो की आम्ही हे चार हजारांना घेऊ, हे पंचेचाळीसशे घेऊ. आणि आमच्यावर काय पर्याय राहतो? अहो, लेकीचं लग्न असते, मुलाचं शिक्षण असते, घरची जबाबदारी असते, सोयाबीन आम्हाला विकावं लागते. कापूस दोन वर्ष झाले घरामध्ये पडून आहे, अंगाला खाजा सुटल्या आहेत, परंतु काय करायचं आहे, तो आम्हाला पाच हजार रुपये, साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटलनं त्या ठिकाणी विकावी लागते. जेव्हा आमची तूर शेतामध्ये असते तेव्हा साडे पंधरा हजार रुपये किंवा बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव असतो. जेव्हा शेतकऱ्या घरामध्ये तूर येते तेव्हा दहा हजार रुपये, नऊ हजार रुपये प्रति क्विंटलनं आमच्या शेतकऱ्यांना त्याची तूर विकावी लागते. एकीकडे त्या ठिकाणी कांदा, कांद्यामध्ये सर्वात जास्त त्या ठिकाणी मेहनत घ्यावी लागते, परंतु आयात करतात. शेतकऱ्यांनी आता जायचं कुठं आणि मागायचं कुठं, कारण आमचे राज्यकर्ते दिल्लीच्या आणि मुंबईच्या तख्त्यावर त्या ठिकाणी मोठ्या गाजावाजाने सांगतात की आमचा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याला शेतकरी हा राजा आहे अशी मोठेपणाची पदवी देता आणि एकीकडे त्याच्या पिकाचा भाव माती मोल करणे त्याचा भाव करता. आज जर पाहिलं तर आपण लक्षात घ्या, कुठलाच व्यापारी, कुठलेच लोकप्रतिनिधी हे आत्महत्या करत नाही. त्यांचे वेगळे फंडे असतील ते अलग, परंतु त्यांना आर्थिक संकटामुळे ते कधीच आत्महत्या करत नाही. आत्महत्या करायचा भाग, आत्महत्या करायचा पाप हे फक्त आमच्या शेतकऱ्यांच्याच माती आहे. आणि या चुकीच्या अर्थव्यवस्थेमुळे, चुकीच्या कार्यपद्धतीमुळे हा शेतकरी त्या ठिकाणी भरला जातो. आज जर पाहिलो तर आपण प्रत्येक व्यापारी त्याचा मुलगा व्यापारी होतो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो, शिक्षकांचा मुलगा शिक्षक होतो. परंतु एक शेतकरी बाप आपल्या शेतकरी पुत्राला सांगतो की बेटा आयुष्यात काही हो पण शेतकरी होऊ नको. हे बाप जेव्हा सांगतो तेव्हा बापाच्या मनामध्ये इच्छा असते की आपला बाप, आपला पोरगा हा शेतकरी झाला पाहिजे नाही. कारण जे हाल, जे जे कष्ट शेतकरी बाप घेतो की त्याला माहित आहे की सोन्यासारखे सोन्यासारखे कष्ट करून नंतर माती भावानेच आपल्याला आपला शेतमाल हा विकावी लागतो. म्हणून आपल्याला सांगतो की आधुनिक पद्धतीनं शेती करणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्यासाठी शेतकरी पुत्रांना आपण शेतीमध्ये उतरणं गरजेचं आहे. आपल्या बापाच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी शेतीमध्ये उतरा आणि भविष्यात कळू द्या की शेतकरी राजा हा कोणाच्या कमी नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.